गंगाखेड शहर आणि परिसरामध्ये चोरीच्या घटनात दिवसेंदिवस वाढ होत असून शहरातील मन्नाथनगर भागामध्ये किरायाने राहणाऱ्या देवकते यांच्या घरावर दरवाजाचे कुलूप तोडून सोन्याचे दागिने अज्ञात चोरट्यांनी लांबवले आहेत. गंगाखेड बस आगारामध्ये कार्यरत असलेल्या देवकते हे आपल्या गावी डोंगर पिंपळा येथे गेले होते. जाताना त्यांनी आपल्या घराला मोठं कुलूप देखील लावलं होतं, परंतु हे कुलूप तोडून चोरट्यांनी घरात असलेल्या सोन्याच्या दागिन्यांवर हात साफ केला आहे. या घटनेचा CCTV video देखील समोर आला आहे. या घटनेनंतर केशव देवकते यांच्या तक्रारीवरून पोलिसात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. परंतु वारंवार होत असलेल्या चोरीच्या घटनांमुळे नागरिकांमध्ये भीतीचं वातावरण पसरलं आहे. प्रतिनिधी राजकुमार मुंडेसह मी अबोली जोशी, DLP news, Gangakhed.